उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकारातून चौक विभागातील आदिवासी शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत बस सेवा सुरू करण्यात आली असून या सेवेचा शुभारंभ विधान भवन येथे महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते मंगळवारी करण्यात आला. या सेवेमुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रवास सुखकर झाला आहे. या लोकार्पण सोहळ्याला आमदार महेश बालदी, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा उपाध्यक्ष सुधीर ठोंबरे, माजी जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे, खालापूर मंडळ अध्यक्ष प्रवीण मोरे, पनवेल पश्चिम मंडळ अध्यक्ष रुपेश धुमाळ, गणेश कदम यांच्यासह शिक्षक उपस्थित होते. उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांनी उरण विधानसभा मतदारसंघातील आदिवासी समाजाच्या विकासासाठी लक्ष केंद्रित केले. त्या अनुषंगाने त्यांच्यासाठी फिरता दवाखाना, घरकुल, सामाजिक सभागृह तसेच विविध पायाभूत सुविधा देण्याचे काम ते करत असून त्यांनी शालेय विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी आणि आदिवासी समाजाच्या विकासासाठी आणखी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. ही बस सेवा कलोते मोकाशी ठाकूरवाडी, कलोते खोंडा ठाकूरवाडी, कलोते रैती ठाकूरवाडी या मार्गावर धावणार आहे. या उपक्रमामुळे संबंधित भागातील आदिवासी विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणासाठी होणारी लांब पायपीट थांबेल आणि त्यांना सुरक्षित, सोयीस्कर आणि वेळेवर शाळेत पोहोचण्याची सुविधा उपलब्ध झाली आहे. या सेवेमुळे केवळ शिक्षणाचा मार्ग सुलभ झाला नाही, तर आदिवासी समाजातील पालकांनाही आपल्या मुलांच्या शिक्षणाबाबत अधिक विश्वास आणि प्रोत्साहन मिळालं आहे. या उपक्रमासाठी जे एम बक्षी यांचे सहकार्य लाभले आहे. आदिवासी समाज दुर्गम भागात राहतो, त्याला मुख्य प्रवाहात आणण्याचे काम अशा उपक्रमातून होत आहे. त्यामुळे आमदार महेश बालदी यांनी राबवलेला उपक्रम अत्यंत स्तुत्य आणि प्रेरणादायी आहे, अशी प्रतिक्रिया प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिली. तर सामाजिक बांधिलकी जपण्याचे काम आमदार महेश बालदी यांनी केल्याचे गौरवोद्गार आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी काढले. तसेच या महत्त्वपूर्ण अशा सामाजिक उपक्रमाबद्दल आमदार महेश बालदी यांचे दोन्ही मान्यवरांनी कौतुक केले.